जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला जे लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात त्यांना मनापासून धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी माझ्या शरीराला निरोगी अन्न आणि सवयींनी पोषण देणे निवडते. मी माझ्या शरीराला निरोगी अन्न आणि सवयींनी पोषण देणे निवडते. अन्न, आपण जे जेवण करतो, जे अन्नपदार्थ खातो तो सकस आहार असतो, चांगले पदार्थ असतात. खूप जास्त दिवसांचे शिळे झालेले अन्न किंवा जे खराब झालेले आहे, आंबलेले आहे, थोडक्यात आपण जसं अन्न खाताना ते चांगले, ताजे, स्वच्छ आणि सकस आहार जसा शरीराला देतो तसेच आपली कृती, विचार किंवा ज्या सवयी आहेत त्यासुद्धा तशाच सकस चांगल्या हव्या आहेत. अर्थातच त्या असतातच, मी असं म्हणत नाही की वाईट सवयी, पण हो, चांगल्या सवयी, सकारात्मक विचार, अशा सवयी की ज्यामुळे तुमचा स्वतःचा आणि समाजातील लोकांचा, सभोवतालच्या लोकांचा त्याच्यामुळे उद्धारच होतो, त्याच्यामध्ये वृद्धीच होती, वाढ होती. तुम्ही स्वतः ज्या सवयींमुळे प्रसन्न राहता, तुमची समृद्धी होते, तुम्हाला विपुलता मिळते, तुमच्या सानिध्यात येणाऱ्या लोकांना सुद्धा तुमच्या विचारांमुळे, तुमच्या सवयींमुळे, तुमच्या कृतींमुळे त्यांना आनंद मिळतो, त्यांना प्रोत्साहन मिळते, त्यांनाही खूप छान वाटतं. समाजाला आपण काही देणं लागतो या अर्थाने तुमच्या हातून काही कृती होते ते ते तर आणखीन छान सकस आणि पौष्टिक आहार देण्यासारखं किंवा घेण्यासारखं शरीराचं तेही एक कृत्य, तीही सवय ही खूप छान सकस आणि पौष्टिक आहे. तर अशा सुंदर सकारात्मक सवयी, पौष्टिक सवयी, या सवयींनी पोषण देणे मी माझ्या शरीराला निवडते. आजचं वाक्य आहे, मी माझ्या शरीराला निरोगी अन्न आणि सवयींनी पोषण देणे निवडते.
मी तुम्हाला सकारात्मक विचार देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. ते विचार तुम्ही स्वीकारत असताल, तुमच्या आचरणात आणत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.